एकोणपन्नास वर्षानंतर या परिसराला उच्च शिक्षण काय असतं याचं जागतं एक उदाहरण या ठिकाणी झालं. आणि एकोणीसशे शहाण्णव पासून तर एकोणीस दोन हजार पंचवीस या एकोणतीस वर्षाच्या कालखंडामध्ये गिरासे सरांनी सांगितले की शैक्षणिक धोरणं बदलली. पारंपरिक शिक्षणाच्या दृष्टिकोनातून वेळेनुसार जो शासनाला बदल करावा लागला, त्याचं कारण आहे की वाढती लोकसंख्या, वाढत्या लोकसंख्येनुसार निर्माण होणारे अनेक प्रश्न, बेरोजगारी आणि विकसित असा जो भारत आज निर्माण होत आहे, त्या विकसित भारताच्या अनुसार.
नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे चिकित्सक व सर्जनशील विचारसरणीचा विकास होय, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर व्ही आय गिरासे यांनी केले. संत जगनाडे महाराज शिक्षण संस्था संचलित वरिष्ठ महाविद्यालय खापर येथे नवीन शैक्षणिक धोरण विषयावर एक दिवसीय राज्य परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. मुख्य आयोजक म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही आय गिरासे होते, तर समन्वयक म्हणून डॉक्टर पी बी घंटे यांनी कार्यभार सांभाळला. राज्यस्तरीय परिषदेला प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व्ही सी चौधरी तसेच संस्थेचे सचिव बी सी चौधरी व संस्था प्रतिनिधी अमित चौधरी उपस्थित होते. नवीन शैक्षणिक धोरणावर मार्गदर्शन करण्यासाठी साधन व्यक्ती म्हणून गुजरात येथील नेत्रंगचे प्राचार्य डॉक्टर जी आर परमार, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठचे डीन प्राचार्य डॉक्टर आर एस पाटील, धुळ्याचे प्राचार्य डॉक्टर एम व्ही पाटील, मध्य प्रदेश सेंधवा येथील डॉक्टर महेश बाविस्कर ही तज्ज्ञ मंडळी उपस्थित होती. परिषदेचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष व्ही सी चौधरी याच्या हस्ते करण्यात आले. नवीन शैक्षणिक धोरणात तंत्रज्ञानाचे महत्त्व विशद केले. प्रत्येक भाषा शिक्षणासाठी पूरक असल्याचे, नवीन शैक्षणिक धोरणातील विविध स्तर, कौशल्य विकासावर भर, नवीन धोरणानुसार नवनिर्मिती व निर्णायक विचारसरणी विद्यार्थ्यांमध्ये वृद्धिंगत करणे गरजेचे असल्याचे मत मांडले. शहादा महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर आर एस पाटील यांनी शिक्षण हे सर्वदूर समान असावे, तसेच ज्ञानी व चैतन्यमय समाज निर्माण करणे हेच नवीन शैक्षणिक धोरणाचा उद्देश असल्याचे सांगितले. यावेळी प्राध्यापक doctor N S Sharma, new high school तळोद्याचे प्राचार्य अमरदीप महाजन, कोराई माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक डी बी वाघ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक एम पी सूर्यवंशी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डी टी सूर्यवंशी यांनी केले.